हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना शेवग्याच्या शेंगातले कढी बनवणार आहोत, शेवग्याची कढी बनवणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगाच्या बऱ्याचशा रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ती पण तुम्ही बघा. आज आपण शेवग्याच्या शेंगाची कढी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी शेवगा घेतल्या बघा, शेवग्याच्या शेंगा घेतल्या. आता त्या चिरून घेतल्यात आणि त्याच्यावरचा आता मी अशा शिरा थोड्या थोड्या काढून घेते. जास्त सर्व नाही काढायच्या, थोड्या थोड्या काढून घ्यायच्या. सर्व शेंगांच्या शिरा काढून घेते. झाल्यात बघा शेवग्याच्या शेंगा साफ करून आता शिरा काढून आता हे शिजत टाकायच्या आपल्याला. पाणी टाकून घेते याच्यात, थोडीशी हळद आणि थोडे मीठ टाकून घेते. शेवगा शिजवून घेऊया आपण आता. वर ठेवली शेवग्याच्या शेंगा शिजायला, ते शिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. हे बघा, मी आज तूप कडवलं तर त्याचं ताक निघालेले. हे ताक थोडं घुसळून घेते असं. मध्ये ना दोन चमचे बेसन पीठ टाकून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. आता तुम्ही दह्याचं पण केलं ताक तरी चालतं, दह्यामध्ये पाणी मिक्स करून. आपल्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक लागत नाही जास्त, सारखं पाणी पियावंसं वाटतं, तर आपण असंही शेवग्याच्या शेंगाची कढी आणि भात खाल्ला तरी चालतं, आपलं पोट भरतं, किंवा आपण असं सूप म्हणून पिलं तरी पण चालेल असं याची या कढीचं. झालं मिक्स आता सगळं बेसन पीठ. आता आपण फोडणीची तयारी करू. शेवग्याच्या शेंगा शिजल्यात बघा, चांगल्या शिजवून घेतल्या. आता फोडणी करून घेऊया आपण कढीला. गॅसवरती कढई ठेवली आहे. आता त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, मोहरी जिरे टाकले, हिंग टाकून घ्यायचे पाव चमचा, लसूण ठेचून घेतला तो टाकून घेते. कढीपत्त्याचे पाने टाकायचे, कढीपत्त्याच्या पानाने चांगला फ्लेवर येतो कढीला.
परतून घ्यायचा. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. आपण हळद टाकलेलीच आहे याच्यामध्ये शिजताना पण. आता बघा एक चार पाच मिरच्यांचा ठेचा करून घेतला आहे तो तो टाकून घ्यायचा. ठेचून घेतल्यात मिरच्या मी, त्या पण चांगल्या परतून घ्यायच्या याच्यामध्ये. कढीपत्त्याने चांगला फ्लेवर येतो कढीला. आणि मला आता आपण हे त्याच्यामध्ये ताक टाकून घेऊया. आता हे उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा पण याच्यात टाकून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगा शिजताना पण आपण मीठ टाकलेले, आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं अजून. मीठ टाकून घेतलं थोडंसं. आता कढीला उकळी येऊ द्यायची चांगली. आता उकळली आहे बघा शेवग्याच्या शेंगांची कढी. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. रेडी बघा शेवग्याच्या शेंगांची कढी रेडी बघा आपली शेवग्याच्या शेंगांची कढी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.